Hi guys, good morning. झाला तर मी विचार करते घरात कोणीच नाही, तर मी ब्रेकफास्टला जाते आता. तर ब्रेकफास्टला कुठे जाऊ मला कळत नाही. तर मला इराणी चहा आणि पाव खायची, चहा आणि बनमस्का पाव खाण्याची इच्छा होती खूप. सो चला, मी ते आता रेडी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि पुढे बघा, मी आता सोलो म्हणजे मला एकटीला जावं लागतं because कोणीच नाही माझ्यासोबत. माझ्या घरचे पण आता पुण्याला गेलेले आहेत सगळेजण. सो या, बघत राहा मी पुढे काय काय करते, मी कसा माझा दिवस स्पेंड करते. आणि हो गाईज, एक गोष्ट सांगायची राहिली, आज आहे रिपब्लिक डे. सो सगळ्यांना माझ्याकडून happy Republic Day to all. आणि let see, चला आता बघूया. मला खूप भूक लागलेली आहे, वाजलेले आहेत साडे दहा. सो चला फटाफट ब्रेकफास्ट करून येऊ आणि भेटूया मग पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत. तर पाहत राहा Asmita Unfiltered. So hi guys, मी आलेली आहे बाहेर आता. तुम्हाला माझा आवाज येतो की नाही माहीत नाही, पण बाजूने आजूबाजूने खूप गाड्या आहेत. सो मी तिकडे जाऊन तुमच्याशी बोलते. सो इथे आलेली आहे मी गाईज इराणी कॅफेमध्ये ब्रेकफास्टसाठी. So let's see what I order. आणि आता मी आता एकटीच आहे, त्यामुळे काय कळत नाही मला. बघूया पुढे काय. हा मेन्यू आहे. सो आता मी मागवलं आहे चाय आणि एक बन मस्का. सध्या तरी खूप भूक लागली म्हणून मी एवढंच मागवले. पुढे बघू आणखीन काय काय खाणं होतंय ते. सो आता माझं झालेलं आहे चाय आणि बनमस्का खाऊन. मी मागवलं आहे चिकन खिमा फ्राय आणि पाव. एकदम टेम्पटिंग दिसतोय. ते मी खाते आता आणि मग तुमच्याशी गप्पा मारते. कसं आहे टेस्ट वगैरे तुम्हाला रिव्ह्यू देते. चला भेटूया आफ्टर ब्रेकफास्ट. बघू शकता तुम्ही किती टेम्पटिंग दिसतंय चिकन खिमा. वा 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 वा. चलो चलो चलो, मी खाऊन तुमच्याशी बोलते गाईज नंतर.
खूप मस्त आहे, टेम्पटिंग एकदम टेस्टी आहे, नो ज़्यादा स्पायसेस, मस्त आहे, मस्ट ट्राय. सो माझं झालेलं आहे गाईज खाऊन, तुम्ही बघू शकता माझं. आणि मी खूप थकले आता खाऊन खाऊन. जर झालेलं आहे माझं खाऊन आणि खूप पोट भरलेलं आहे माझं, थकायला झालं जेवून. आता घरी जाऊन जरा आराम करायचा विचार करते. Let's see. आता मी एक आणखीन एक ऑर्डर केलं आहे कोल्ड्रिंकमध्ये, रसबेरी त्यांचा फेमस आहे, रसबेरी ड्रिंक करून आहे, ते आपण ट्राय करू आता. मैं बताइए ना जरा कौन सा सोडा अच्छा है?
यहाँ हमारे आइसक्रीम सोडा है, पालोनजी का रहता है, वो बहुत पुराना कंपनी है, सबसे ज़्यादा फेमस है। आइसक्रीम सोडा वेनिला फ्लेवर आएगा। उसके बाद पालोनजी का लेमनेड है, जीरा मसाला, जिंजर, रासबेरी, पाइनएप्पल।
ओके,
आपको कौन सा पसंद है?
ठीक है, एक सोचो.
सोडा देख सकते। Okay.
Thank you. Nice, एक टँगी फ्लेवर आहे, खट्टा मिठ्ठा असं टाईप आहे, छान आहे. Overall okay, five out of four. छान आहे, रिफ्रेशिंग आहे. आता झालेलं आहे माझं almost, I am done to having all the things. आणि खूप आता मला थकवा आलेला आहे, असं वाटतं की घरी जावं आणि मस्त ताणून घ्यावं. बघू. आणि माझा आता विचार चालू आहे की काहीतरी न्यू करावं, जसं की मी कधी पोट्री ट्राय नाही केलेली आहे गाईज. पोट्री डेट पोट्री डेटवर जावं, सोलो सोलोच जायचा विचार आहे, कारण आज कोणी नाही आहे माझ्या घरी आणि सुट्ट्या असल्यामुळे फ्रेंड्सही कोणी नस नाही आहेत माझे, सगळे बाहेर गेलेले आहेत. सो की कुठेतरी बाहेर जाईल, काहीतरी न्यू ट्राय करेल, पोट्रीला जाईल दुपारून संध्याकाळून, बघूया कसं होतंय ते. मी नक्कीच तुम्हाला दाखवेल मी काय करते पुढे ते आणि काय नाही. आता मला घरी जाऊन काम आहेत गाईज, खूप घरातली चेक करते पोटरीचं. मी काल तर पाहिलेलं तर होतं त्याचं, तर आता मला ते बुक करायला लागेल pottery date.
Six hours later.
Hi guys, मी आलेली आहे पोट्री वर्कशॉपला बांद्रामध्ये. मी मगाशी तुम्हाला बोललेली की मी अजून काय काय करणार आहे तुम्हाला दाखवते. सो या मी आलेली आहे इथे एक आहे एक कॅफे ड्रॅगन करून, मी याची तुम्हाला डिटेल नक्की थोड्या वेळाने देईल. सो या मी आलेली आहे इकडे आणि मी आता आतमध्ये जाते आणि बघते कसं आहे काय आहे आणि तुम्हाला याची सगळी डिटेल शेअर करते.
आणि खूप मजा आणि खूप अमेझिंग एक्सपिरियन्स होता हा. तुम्ही नक्की ट्राय करा हा एक्सपिरियन्स, मजा आली मला. मी दोन बनवलेले आहेत पॉट, ते तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवेन. मजा आली. आता माझं सेशन डन झालेलं आहे. मी आता क्लिनिंग करेन आणि मग निघेल. मग बाहेर जाऊन तुमच्याशी बोलते. सो या गाईज, मी हे ऑर्डर केलेलं आहे तिरामिसू जार आणि चीज गार्लिक ब्रेड. हे आहे त्यांचं अनदर एक वर्कशॉप, म्हणजे की जिथे पेंटिंग वगैरे होतात, असं काहीतरी कोझी आहे. खूप रश असते गाईज. आत्ताच हे खाली झालेलं आहे. मी तुम्हाला एक पुन्हा एकदा एक दाखवते. आता माझं पोट्री सेशन झालेलं आहे, जे मी तुम्हाला सांगितलेलं आणि दाखवलं. तर आता मी थोडंसं म्हटलं की काहीतरी म्हणजे कॅफेमधून ट्राय करू. सो मी ट्राय केलं आहे चीज गार्लिक ब्रेड मागवलं ॲक्च्युली, आणि हा मी मागवलं तिरामिसू जार. तिरामिसू जार कधी ट्राय नाही केला, सो मी हा ट्राय करून नक्की तुम्हाला सांगते कसं आहे. स्टे ट्यून्ड. सो या मी ट्राय करते इकडचा चीज गार्लिक ब्रेड. हा डीप दिला त्यांनी ह्याच्यासोबत.
मस्त आहे. थोडंसं सुकं सुकं आहे खालून, मग ओके, खाऊ शकतो वन टाइम असा, त्यासाठी छान आहे. टेम्पटिंग दिसतं, बघू शकता तुम्ही, खूप टेम्पटिंग असं दिसतंय हे. सो या मी ट्राय करते आता आणि मी फर्स्ट टाइम ट्राय करते. मी इतकं जवळ येऊन का बोलते because इथे मागे साऊंड चालू आहे, त्यामुळे जरा जवळ येऊन बोलते मी. सो या
Because I say second third time be comfortable हो. I don't think you can learn learn, but they like used to teach.
But I think that lady there can teach This guy no understand nothing.
At least you should teach the class कि seven का batch है, you learn. Then step by step see do your that's how I do and यहाँ पे it's like दे दिया.
मस्त आहे. मी तिरामिसू original कसा असतो ते कधी ट्राय नाही केलं, but हा छान आहे.
I think what I one step. She'll also do it and she'll guide us. Now put your fingers.
एक Coffee असा स्ट्रॉंग थोडा फ्लेवर येतो, मध्ये Sweet असा फ्लेवर आहे, बट त्या टेस्टमध्ये छान आहे.
I think that is that lady. वो चीज ऐसा कर
दोन्ही टेस्ट असं बॅलन्स झालेले आहेत, कॉफीचा आणि चॉकलेटचा.
Even the guys also.
मस्त आहे, must try tiramisu, must try. आणि हा थोडासा ड्राय ड्राय आहे. तुम्हाला खाऊन तुम्हाला भेटते. हाय गाईज, मी आलेली आहे आता घरी. सो तुम्ही आधीची क्लिप बघितली असेल तर तिथे माझा आवाज येत नसेल कदाचित, कारण की मी तिथे गेलेली ना डायरगॉन, तिथे पब पण आहे, तिथे स्टँडअप कॉमेडी पण आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत तिथे. सो मी त्याच्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला सांगते आता. तर ते मी गेलेली बांद्रा वेस्टला डॅरगॉन करून आहे. जर तुम्हाला माहिती असेल, कोणी मुंबईच्या त्यांना माहिती असेल, कॅन्डीज कॅफे बँड्राचा खूप फेमस आहे, खूप फेमस आहे. त्याच्याच बाजूला एकदम त्याच्याच असं जॉईंटमध्येच आहे ते डॅरगॉन करून आहे. डॅरगॉन इव्हेंट म्हणजे तिथे स्टँडअप कॉमेडीज वगैरे होतात, खूप सारे शोज झालेले आहेत आणि तिथे भरपूर सारे असे इव्हेंट्स असतात, गोष्टी वगैरे असतात, पोट्री वर्कशॉप असतात, पेंटिंग वर्कशॉप असतं, ग्लास पेंटिंग हे आणि आपलं वास पेंटिंग, तसे खा खूप साऱ्या गोष्टी असतात ज्या आजकाल चालू आहेत. आणि तर हा तिकडे मला बोलता आलं नाही because भरपूर आवाज होता. मी तरी पण क्लिप्स घेतलेले आहेत, तुम्ही ऐकाल माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये. तर आवाज आणि म्युझिक खूप जोरजोरात चालू असल्यामुळे क्लिप्स नाही घेता आल्या. तर मी आली आहे घरी. सो फायनल मी आता ब्लॉग पूर्ण डिस्क्रिप्शन देते. सो या मी केलेले हे पोट्री हे मी आता ओपन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता मी बनवलं आहे. I am so much happy. आणि this one, I love this one. हे बघा, हे मी आत्ताच अनपॅक केलेले आहे, जर तुम्ही हे बघत असाल. हां, तर हे आहे डोरांगोस, डोरांगोस आहे. हे बघा, हे तिथे त्यांचा मे इंस्टाग्राम I D आहे आणि हे डोरांगोस. सो या इथे मी गेलेली आणि इथे जाऊन मी पोटरी वर्कशॉप केलेलं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे घरी कोणी नव्हतं आणि मी बोर झालेली. सो मी स स्क्रोल करत करत असताना मला ह्याचा रेफरन्स मिळाला इंस्टाग्रामवरती आणि म्हटलं की काय ना आपण ट्राय करू काहीतरी न्यू. सो या म्हणूनच काहीतरी न्यू ट्राय केलेलं आहे आणि तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. मला मध्ये मध्ये ब्लॉग घ्यायला जमलेलं नाही because तिथे खूप आवाज असल्यामुळे, पण मी आता तुम्हाला दाखवलेलं आहे मी कशा प्रकारे केलं काय ते, तर पूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे मी त्या क्लिप्स आणि ते मी टाकणार आहे पूर्ण. तर तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा आणि तिथे जाऊन मस्ट ट्राय आहे गाईज. एक वेगळ्याच प्रकारची थेरपी येते, म्हणजे की खूप मजा येते त्याच्यामध्ये, एक फन टाईप आहे. तुम्ही सोलो गेलात तरी मस्त आहे, तुम्ही बिगनर असाल तरी छान आहे, ते लोक तुम्हाला खूप हेल्प करतात. आणि हो, एक मेन म्हणजे की तिकडचा स्टाफ खूप कोऑपरेटिव्ह आहे, म्हणजे की खूप मदत करतात ते आपल्याला. जर तुम्हाला येत नसेल, तुम्ही बिगनर असाल, सोलो असाल, तर तुम्ही कपल किंवा आपल्या फ्रेंडसोबत जरी गेला तरी खूप छान आहे. तिथे खूप सारे फ्रेंड फ्रेंड आलेले, ग्रुप ग्रुप्स आलेले, मस्त आहे, खूप छान स्टाफ आहे, कोऑपरेटिव्ह आहे, हेल्पिंग आहे खूप. आणि जर आपल्याला जमत नसेल तर ते मदत पण करतात खूप छान प्रकारे. आणि आपल्याला घरी घेऊन यायचं असेल तर घरी पण घेऊन येऊ शकतो तुम्ही ते. एक ओव्हरऑल नाईस एक्सपिरियन्स मस्त असं होतं ते आणि मला खूप आवडलं ते. मस्त, मस्ट ट्राय, मस्ट ट्राय. आणि हो, हे कुठलंही पेड प्रमोशन नाही आहे किंवा कोलॅबरेशन नाही आहे. मला माहिती आहे माझा चॅनल नवीन आहे, सो इतक्या लवकर कुठलंच पेड प्रमोशन किंवा कोलॅबरेशन येत नाही. हे फक्त मी एक जाऊन जस्ट व्हिजिट केलेली किंवा काहीतरी न्यू एक्सपिरियन्स घेतला मी, म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. मला करावासा वाटतो म्हणून मी तुम्हाला सांगते की जा आणि एन्जॉय करा. मस्त असं आहे ते सेशन आणि मजा येते खूप. आणि हो, ते थर्टी मिनिट्सचं सेशन आहे. Price something five ninety nine म्हणजे सहाशे रुपये आहे पर पर्सन. आणि हाफ अन आवरचं सेशन असतं. हाफ अन आवरमध्ये तुम्ही जर कपल गेलात तर हाफ अन आवरमध्ये तुम्हाला दोन पॉट्स बनवायचे असतात, म्हणजे पॉट्स म्हणा किंवा काही पोटरी व असे दोन बनवायचे असतात तुम्हाला. आणि ते गाईड करतात. आणि आपण बोलतो की हाफ अन आवर, त्या लोकांनी असं सांगितलेलं असतं की हाफ अन आवर टाईम आहे, बट नाही, ते जातं वन आवरपर्यंत आणि ते लोकही काय नाही बोलत, कारण माहिती आहे त्यांना की सगळे तिथे बिगनर्सच येतात ऑलमोस्ट तरी. सो वन आवरचा टाईम जातो जातो. सो हाफ अन आवर ते एक मेन्शन अशी प्रा त्यांनी सांगितलेलं असतं तिकीटवरती. आणि हो, तिकीटवरती जर तुम्ही बुक केलं असेल ऑनलाईन तर तिथे ती तुम्हाला कुपन देतं. जेव्हा तुम्ही तिथे जाता तर त्या कुपनमध्ये आपल्याला फिफ्टी रुपीज ऑफ असतात. म्हणजे की तुमचं पोट्री वर्कशॉप झाल्यानंतर जर तुम्ही त्यांच्या कॅफेमधून काही प परचेस केलं, जसं की फूड म्हणा, कॉफी ऑर एनिथिंग डेझर्ट वगैरे ट्राय केलं तर तिथे फिफ्टी रुपीज तुम्हाला ऑफ असतं त्या फूडच्या प्राईजवरती. आणि मेन्यू पण खूप अफोर्डेबल होता तिकडचा, म्हणजे की आणि तिथे मी तुम्हाला दाखवलं पण मी तिथल्या फूडमध्ये त्या कॅफेमधलं मी फूड ट्राय केलं, म्हणजे जास्त काही नाही ट्राय केलं, बट तिरामिसू आणि गार्लिक ब्रेड मी ट्राय केला, तो पण खूप मस्त होता. Overall nice experience, ten on ten होतं एकदम. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मला फॉलो करा Asmita Unfiltered.
खूप थकलेली आहे आता मी, फ्रेशन अप होते आणि मग गुड नाईट.